लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाची महाराष्ट्रात झालेली पिछाडीची मी जबाबदारी स्वीकारतो, आपणच स्वतः कुठेतरी कमी पडलो, ती कमतरता भरून काढण्यासाठी आणि विधानसभेकरिता पूर्णवेळ काम करायचे असून मला सरकारमधून मुक्त करावे अशी विनंती पक्षश्रेष्ठींकडे करणार असल्याचं सांगत उपमुख्यमंत्रीपद सोडण्याची तयारी दर्शवली. देवेंद्र फडणवीस यांनी असा कोणताही निर्णय घेऊ नये यासाठी भाजप नेत्यांकडून त्यांना गळ घातली जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही यांनीही पराभवाची जबाबदारी सामूहिक असल्याचं म्हटलं. याच दरम्यान यावरून संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर खोचक टीका केली आहे. महाराष्ट्र तुम्हाला कधीच माफ करणार नाही, अहंकार आणि माज यांचे बारा मराठी माणसाने वाजवले आहेत असं म्हणत त्यांनी निशाणा साधलाय. यासोबतच संजय राऊत यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून याबाबत एक ट्विट केलं आहे. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, लोकांची घरे आणि पक्ष फोडून येईन असा गळा फोडून सांगणारे आता मला जाऊ दे ना घरी, वाजले की बारा अशी रेकॉर्ड लावत आहेत. छान, महाराष्ट्र तुम्हाला कधीच माफ करणार नाही, अहंकार आणि माज यांचे बारा मराठी माणसाने वाजवले आहेत असं राऊतांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपच्या कार्यकारिणीची बैठक झाली. यात पराभवावर चर्चा करण्यात आली. यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत फडणवीस म्हणाले, विधानसभा निवडणुकीसाठी पक्षामध्ये पूर्णवेळ काम करण्याची संधी द्यावी, ज्यामुळे राहिलेल्या कमतरता पूर्ण करण्यासाठी मला वेळ देता येईल. बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. यासंबंधी पक्षातील वरिष्ठांशी मी भेटणार आहे. संविधान बदलण्याच्या विरोधकांच्या प्रचाराचा जनमानसावर मोठा परिणाम झाला. मराठा आरक्षणाबाबतच्या मुद्द्याचा आम्हाला फटका बसला. कांदा प्रश्नाचाही प्रचार झाला. आम्ही मराठा आरक्षण दिल्यानंतरही त्याबाबत विरोधकांच्या प्रचाराला आम्ही उत्तर देऊ शकलो नसल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस हे दिल्लीकडे रवाना झाल्याचं म्हटलं जात आहे. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.